हॅलो,
जय महाराष्ट्र. मातोश्री बोलतोय सर.
हो, जय महाराष्ट्र.
हां, संजय गायकवाड साहेब बोलताय सर?
हो.
सर, सी एम साहेब बोलणार सर.
हो.
संजय, हॅलो हॅलो.
हा साहेब.
संजय, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र साहेब.
बरं, कसं काय तुमच्याकडे परिस्थिती सगळी?
अ, साहेब, माझ्या मतदारसंघात आणि बुलढाण्यापासूनचे जे वरचे तालुके आहेत त्याच्यामध्ये दो एक एकच पेशंट आहे.
हा बरं.
पण खालचा जो मलकापूर मतदारसंघ आहे, जिथलं नगरपालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांच्या अ, ढिसाळ नियोजनामुळे तिथे अ, खूप म्हणजे जवळपास सत्तर पंच्याहत्तर पेशंट गेलेले आहेत.
अरे बापरे.
हो, आम्ही आम्ही इतकं चांगल्या पद्धतीनं आमचं शहर आणि आमचा परिसर दाबला, लोकांना खूप कॉपरेट केलं, आपणही सक्तीने वागलो, गर्दी होऊ दिली नाही आणि त्याचा परिणाम असा की आजच्या आजच्या तारखेमध्ये आमच्याकडे एकही पेशंट नाही.
हम्म, हम्म. नाही आहे ना? चालेल.
नाही नाही नाही.
नाही, मी मलकापूर करतो कंट्रोल, तिकडे देतो सूचना मी.
हो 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 सर, आपण तब्येतीची काळजी घ्या साहेब.
बाकी हो हो संजय, शेतकऱ्यांच्या वर काय विषय?
शेतकऱ्यांचे विषय जेवढे आहेत, आता मी स- सकाळी फोन करणार होतो. आता आता एक नव्यानं प्रश्न असा आहे, मी सगळ्या बँकांमध्ये जाऊन आम्ही बैठक घेतल्या, शेतकऱ्यांच्या बँकाच्या तडजोडी केल्या आणि पीक कर्जाचा मार्ग मोकळा केला.
हा छान छान.
आजच्या तारखेला सध्यामध्ये असं आहे की महाराष्ट्र सरकारने अडीच लाख अ, क्विंटल मका खरेदी करता शा- केंद्राकडून परवानगी घेतली आणि ती खरेदी आता बंद झाली.
होय. होय.
आता नव्यानं शेतकऱ्यांना मका क- विकायचा आहे तर त्याला आपल्याला केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागणार आहे.
घेतोय घेतोय, आहे आहे ते लक्षात आले.
हो हो आणि ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांचे विषय आले, मी विकास खारगेंना सांगितल्यानंतर ते संध्याकाळपर्यंत मार्गी लागले.
लागतायत ना?
हो हो हो.
चालतंय. हा, काही असलं सांगत चला.
हो साहेब, हो हो.
हा, आणि लोकांना काही कमी पडू देऊ नका.
अजिबात नाही साहेब, तुम्हाला लोक इतके म्हणजे आश्चर्य करून राहिले की जो माणूस सभागृहात कधी गेला नाही, ज्यांनी सीएमची खुर्ची पहिल्यांदा सांभाळली, ते इतकं चांगलं काम करताय म्हणून.
अरे तुम्ही आहात ना, मी थोडीच काय करतोय.
नाही, मी तर आम्ही तर आहे साहेब.
हा, ठीक आहे ठीक आहे. हा.
बस, हो.
छान, आनंदात राहा.
हो, हो, हो.